नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका लाडक्या बहीण योजनेच्या नवीन अपडेटमध्ये. लाडकी बहीण योजनेचा जो जुलैचा हप्ता आहे हा हप्ता वितरित होणार आहे आणि ह्याची जी डेट आहे ही डेटसुद्धा निश्चित झालेली आहे.
वेगवेगळ्या बातम्या येतात, आता उशीर झाला, आता पैसे मिळणार नाहीत, आता अमकं होणार नाही. सगळ्या थापा आहेत, त्यांच्यावर काही तुम्ही भरोसा ठेवू नका.
तुम्ही इथं पाहू शकता ऑफिशियल पोस्ट आहे. सो यामध्ये आदित्य तटकरे मॅडमनी काय सांगितलेलं आहे तर लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. तर होय, इथं लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे आणि यामध्ये मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे सर्व पात्र लाभार्थी आहेत ह्या पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस म्हणजेच रक्षाबंधन आहे नऊ तारखेला आणि नऊ ऑगस्टच्या अगोदर तुम्हाला हे जुलै महिन्याचे हप्ते वितरित होणार आहेत. आणि ह्याची जी ऑफिशियल माहिती आहे ती माहिती इथं आदिती तटकरे मॅडमनी दिलेली आहे. आणि मंडळी, असं नाही आहे की हा जो हप्ता आहे तो प्रत्येक लाभार्थ्यांना मिळेल. तर या ठिकाणी तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आणखी काय आहे तर जो हप्ता आहे हा हप्ता वितरित झाल्यानंतर असू द्या किंवा हप्ता वितरित होण्या अगोदर जी पोर्टल आहे ह्या पोर्टलवरती तुम्हाला के वाय सी करणे बंधनकारक राहणार आहे. बघा, इथं पोर्टलवरती आल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत यांना के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकता. आता हा ऑप्शन फक्त नावापुरता सध्या आणून ठेवलेला आहे, हा सध्या वर्क करत नाहीये. सध्या ही के वाय सी बंद आहे आणि ज्यावेळेस ही के वाय सी चालू होईल त्यावेळेस मोबाईलमधून ही के वाय सी तुम्ही कशी करायची ह्यावरती डिटेलमध्ये मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. फक्त हा टॅब ओपन झाला पाहिजे आहे, वर्क केला पाहिजे आहे. ते ज्यावेळेस चालू होईल तेव्हा तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर जे हाईप नावाचं बटन कमेंटच्या ठिकाणी येतं त्यावरती क्लिक करा, जेणेकरून जे इतर लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ ॲटोमॅटिक पोहोचेल. सो.